बाप रे संकेत, केवढी बघ.
अरे बाबा,
थांबा, थांबा. सरळ वा, सरळ वा.
ह्या घे.
वा,
आता हिला सोडायची म्हणजे काय खायचे काम.
वरच्या बाजूला, वरच्या बाजूला, इकडे इकडे वर आहे. आई बघा, बघा, बघा.
भेटली.
भेटली हा माणूस बेकार आहे.
आंबावाडीचा वाघ आहे तो.
बंद आहे आता, व्हिडिओ बंद आहे. कुठं तू
वा. असा पाठीकडून दाखव ना, पाठीकडून.
किती 4-5 असते.
तू किती बघितल्यास?
हा, मला दोन बघितले, त्या पण गेल्या.
<laughs>
कशी पकडते त्याला.
वरच्या वरती.
इकडे या, लवकर या.
कुठं आहे?
ती बघा.
आई शपथ, कसली बसली आहे बघ. हात टाकायचा बिनधास्त, टेन्शन घ्यायचं नाही.
केवढी आहे बघा.
अरे करतोस काय?
तोंडावर आलो होतो. इथे सोड दिसते काय? इकडे हलवलं असाल की गेले होते.
अरे हे नर आहेत. हे ह्या किरव्याना नरांना लय मजा.
आता ह्या पावसात
मग नर भरलेला असतात. काय माहित.
ही आंघोळीची बाटली घेतलीस ती? हा बापरे, केवढी आहे
अगो बाई, केवढे मोठे आहे.
हा तेव्हा
काय चिमटा दे ना, चिमटा दे ना, काय चिमटा दे ना. माझ्या झेंगा तुटत नाही.
ही हा.
निवडा.
काय खाणार?
ती बघ, ती बघ, ती बघ, इकडे आली, इकडे आली.
पकड रे याला.
होय.
पकड पकड ए, थांब रे. ही बघ, ही बघ, इकडे अंगावर आली बघ, ही बघ, ही बघ, इकडे
ओ धरलो.
बाबा काहीतरी
चावली, ही बघ, ही बघ, अशी चावते. खावा रे, आम्हाला काय
हे पण संकेत, हे पण घेऊन जाया.
मोठी घेऊन जा आपल्याला, आम्ही नाही हो.
दिवसभर.
हा.
मोठी तुम्हाला हवेत ना, मोठी नको आहेत.
नको, एवढं मोठं नको. त्याला चावता नाही ना.
चला एकच मोठा हवा.
हा, एकच मोठा.
नमस्कार मंडळी, तर मी करण सावंत आज पुन्हा एकदा रात्रीभर काळोखात तुमचं रात्री 9:30 वाजता स्वागत करतोय. तर आज आम्ही चाललो आहोत, मिरग चालू झाला आहे, पहिला पाऊससुद्धा पडला आहे आणि नदीला तळीला पाणीसुद्धा आलं आहे. तर आज आम्ही चाललो आहोत, मी, सुहास काका, संकेत आणि निनाद किरव्या पकडायला. सोबत मासेसुद्धा भेटले तर. आणि सुरुवातीचा पाऊस लागल्यावरच किरव्या बाहेर येतात. तर मी आलो आहे आज, माझ्यासोबत तुम्हालासुद्धा घेऊन आलो आहे मी. कुठे आहे? हां, तर बघूया भेटतात का किरव्या, कारण की पाऊससुद्धा पडतोय आणि बघूया आता, कारण की काळोखसुद्धा झाला आहे। आणि आज आमच्या गावातले म्हणू शकता खूप एकदम एकदम असे म्हणतात ना मास्टर असतात किरव्या पकडण्यात, त्यांच्यासोबत मी आलो सुहास काकांसोबत। बघूया आता काय त्यांच्यासोबत कसा अनुभव येतो. मला तर पकडता येत नाही, पण बॅटरीवर दाखवू शकतो। तर चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि बघूया किरव्या कशा पकडतात काय। मला तर दिसतच नाही.
तो खाली घे. हो.
अरे
आहे किरवी आहे काय?
भेटली
सोड तिकडे. अरे सोड तू.
नीना, ती पिशवी द्या. भेटली पण.
नाव घेतलं ना तुझ्यासाठी आणि काय
ओ my God, एका हातात सीधा अंदर.
बेकार नजर आपली, बेकार नाही. म्हणजे मी स्ट्रॉंग आहे.
नजर महत्वाची होती.
तर हेच ते मास्टर सुहास काका आणि आम्ही सगळे त्यांचे सोबत पार्टनर. हे संकेत सावंत शोधतायत बघा. नीना थैली दे ना,
पिशवी घे ना, पिशवी घे ना.
ए करण
नर आहे नर.
मोठा आहे.
पिशवी
दे, चल दे लवकर.
अरे वा मस्त.
खाली वरती खाली आली, वरती आली असेल, वरती आली असेल, तुझ्या हातातली वरती आली असेल.
करण
हळूहळू हळू, आरामात आरामात आरामात.
चौकात चौकात
वरती आली तुझ्या हातातली, ती बघ वर.
कुठली?
वरती येते.
बघा बघा बघा, इथे इथे गेली.
हा का बघा, हा दगडा खाली मोठी आहे, आतमध्ये
वरच्या बाजूला, वरच्या बाजूला, इकडे इकडे वर आहे. आई बघा, बघा, बघा.
भेटली.
भेटली हा माणूस बेकार आहे.
आंबावाडीचा वाघ आहे तो.
अरे हलवते
अरे
बघू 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 सुहास का इकडे दाखवा,
हलव. दाखवा व्हिडिओ द्या
बघू दाखवा एकदा.
आणि दोन शब्द सांगा.
अरे मस्तच. ती पिल्ल सोडती वाटतं.
पाय धुवा.
नाही धुतलं नाही.
आहेत ती काय पिल्ल?
नाही नाही टाका पिशवी टाका.
आहेत पिल्ल, आहेत पिल्ल, आहेत. श्रीलंकाची जागा चालवायची आहे मला.
काय भेटलं? भेटला? थांब थांब, मला बघू दे. बघू बघू. अरे बापरे, केवढा आहे तू. असं का पूर्ण दाखवा, असा पाठीकडून दाखवा ना, पाठीकडून.
काय रे, आमचं कापड घर आहे.
आपलं खापर घरात आहे आपलं.
किती भेटल्या?
किती 4-5 असते.
तू किती बघितल्यास?
हा, मला दोन बघितल्या, त्या पण गेल्या.
<laughs> मी सगळ्या बघितल्या.
त्या पकडून झाले दिसतात होती.
याला पोरं नाही. एक तरी पाहिजे होतं रे.
पान मोठी असल्यामुळे पानं तेवढी आहे.
तुला पाण्यात दिसलं? हिरवी नाही दिसले?
कशी पकडते सगळं.
वरच्या वरती.
नर आहे ते.
झाल्या 10-15 झाल्या. बरोबर.
म्हणजे असून दे, असून दे, काय होऊन दे, तो मोजायच्या नाही. मोजलं की कमी होतं.
काका ह्याला आधी उडवा. गडरा गडरा तुम्ही तिकडे
कोण आहे?
गडरा गडरा हा बस व्हिडिओ दाखव गडरा.
थांब थांब थांब,
काका त्याला बाहेर काढा,
केवढा आहे बघ ना तू,
त्याला उडवा.
कुठं आहे कोण?
हा बघा, हा बघा, हा बघा बेडू,
बेडू बेडू बघा,
कुठं आहे?
हा बघा, हा बघा बॅटरी बघा माझी.
पुढे पुढे बॅटरी.
तुमच्या समोर आहे.
ह्याला काय करायचं? ह्याला असं पकडायचं. ये
हो हो तिकडे टाका तिकडे.
ये खाली. त्याला काही विचार नाही करायचा. खरं आला का?
मी तुमच्यासाठी आलो, करण बोलला म्हणून आलो.
आता आमचा प्लॅन इकडे या, लवकर या.
कुठं आहे?
ती बघा.
आई शपथ, कसली बसली आहे बघ.
पाणी कसले हलते आहे बघता काही नाही दिसते. धुवा धुवा धुवा. इकडे काका पात्र पण हलून बघा. आता इथे कुठं मागं पुढे.
वा त्याच्यात ना.
कुठं आहे?
बरोबर
हाय हाय हाय, थांब थांब थांब, पळतंय कुठं पळतंय तो?
तू लवकर उडलं माझं लवकर.
थांब थांब, पळणार कुठं तर?
तू बॅटरी पण
थांब.
तुम्ही जायच तर झालं.
हा, कुठं पळतंय?
माणूस आहे तो.
पळतंय कुठं?
साप हा पांडे बघ
कुठे ते नाव देव काढ.
कुठे आहे बांधले उघड? त्याला पण घेऊ.
नको नको.
नको
कुठे आहे कुठे आहे कुठे आहे?
हे
मोठी आहे.
मोठे
मोठी
हा
बॅटरी नाही झालं नकोस तू.
कुठे आहे?
गेली गेली चला.
नाही गेली ती, गेली गेली गेली, आत गेली.
कशात आहे? आज गेली का विषय इकडं नाही मी, पण इकडं एवढ्या लांब नाही आलेलो, म्हणजे मधल्या त्या पिरियडला आलेलो होतो तिकडच्या इथे.
आपण एवढं नाही आपण
आता फक्त बॅटऱ्या मारा, बॅटऱ्या मारा.
ह्या कातळाला मस्त असतात. ही बघा ही बघा ही बघा ही बघा
कुठं आहे?
ती बघ ती बघ ती बघ,
ही बघा ही बघा ही बघा ही बघा.
कुठं आहे? हा, ही ही भाई.
बॅटरी एकाच ठिकाणी मारा नाही, सगळीकडे मारू नको आता. आता सगळीकडे बॅटरी मारू नको कारण जवळ जा. पाणी कधी ना
आली की नाही?
लगेच हातात गेली काय बाहेर आहे ती.
तू काका बाहेर
इकडे काळा कातळ आहे, जरा सांभाळून
जवळ जवळ
सांभाळून.
व्हिडिओला असतात. तिकडे नको, मग तिकडे पकडायला कोण आहे? जाते आत जाते. ते बघा, दिसलं का दिसलं का दिसलं काय? ते बघा ते बघा काय तुम्ही वरच्या अंगाला गेला. क्या क्या इथं अजून इथं काय का नाही म्हणून म्हटलं पुढे नको, आप एका
मेल्या.
हा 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 हा
ठिकाणी थांब. पिशव्यान चल. इथली झोन गेली ती एक सडकलं.
तिथे पण दोन आहेत.
मग ती एका ठिकाणी म्हणून म्हटलं थांब.
हे हे
आई शपथ केवढा आहे बघा.
हे कर तो टाका
तर हल्ले आहे काका बघा इथे ह्या पानाखाली एक गेलं इथं.
हा हा अरे हो,
अजून एक आहे इथं.
कुठे
हे बघा इथे इथं तुम्ही ठेवलेत ना.
की खेळण्यासारखं पकडताय.
कुठे आहे
काय बॅटरीच्या खाली
ही बघ ही बघ,
ती बॅटरी?
लवकर
दगडाला चिटकून आहे.
कुठे बॅटरी?
तू पकडणार आहे.
उघड
अरे ही बघ.
पकड.
डेअरिंग करायचा फर्स्ट टाइम हाताचा कातला काढायची बाहेर.
इथे कसली वाटते इकडं?
माशी नाही भाव.
मासा आहे पण पागरं नाही ना.
पागरं पाहिजे.
पागरं पाहिजे होतं इथे.
दादा दादा हो दादा.
बायका पोरगा पकडलाय पकडले मी.
वाव, किती मोठी पकडली.
केवढी आहे, किती आहे?
दाखव, तिला पण मारून पकडली.
आता बघ काकी
हो, किती मोठी आहे ती.
तू हो ना, काय
आहे काय बघा.
धावली कशी?
नका मामा, बोटात जोर नाही त्याला पाय द्यायला.
हात टाकायचा बिनधास्त, टेन्शन घ्यायचं नाही. हा आलो.
तू बॅटरी हलवू नको काका, जावा आधी तिकडे जा.
आलो आलो आलो, थांब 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 थांब, आलो.
पाण्यात अजिबात येऊ नका.
असून दे असं.
वरती एक पाटा.
पाणी काय
नाही नाही, ते आलं ते आलं ते आलं ते आलं.
जाऊन दे, जाऊन दे, कुठे जायचं जाऊन दे, थांब. कुठं आहे?
ती बघा, ती बघा, ती बघा, त्या बघा, मी बॅटरी मारते बघा.
ती बघा, ते बघ तिकडं तिकडं, ती बघा आतमध्ये गभीत.
हा ती बसली काय इकडे ना बघा, बाहेर ना. हो हो, ही बघा.
आहे इकडे.
हाय
हाय,
केवढी आहे बघा.
पाऊस आला रे.
ते काय मला सांगू नको तू. पाऊस आला आणि हे आला आणि तो आला.
हा, मारतो.
या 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 घेऊन या पटकन.
असं मी घाबरलो.
हा राजा बघ.
मामा इथे जाशील याच्यात जरा नजर मार बरोबर. ए बॅटरी मार. इथे
बॅटरी फक्त कापू नको.
लग बघ, लग नाही पुरत नाही.
हा मग हाय हाय
मोठी आहे. ते नाही बघ रे.
नाही हा बारकं सॉरी सॉरी. जाल आत लवकर.
मी जाणार नाही, नाही जाणार. ये जाल तिकडे.
काय तुम्ही काढा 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 लवकर लवकर. दिसली काय तुम्ही घेता येते. ती बारकी बघा, बारका पाय दिसला का? वडा मोठा आहे मोठा आहे मोठा आहे. हा बघा गेलाय ना, गेला हा पण गेला.
हा एक कुठं तरी घे ना.
हे घ्या पहिलं, हे घ्या, हे पकड.
हे घे रे बा, हे
हे नाही, इथे काही नाही. पटकन उघड लवकर.
हे
उघड इथे का दिसली का?
हात टाकावा लागेल तुला. असा हात टाकावा लागेल, असा करावा लागेल. मायला ये ये
कमान आले
हात बसलाय. बघूया आता येते की नाही.
संकेत समोर बघ, ह्याच्यातनं कसं जाणार?
जेव्हा उंच नाही जाणार.
मी तर नाही बाबा,
अरे मायला चावू नको, जा
खोल बिल असा त्याच्या.
मी जाणारच नाही.
बस बस.
जेव्हा मुकाटाने येतेस की नाही सांग. तुझ्या काय असेल त्या पुरवण्यात येईल
बाप रे संकेत केवढी बघ.
अरे बाबा,
थांबा, थांबा. सरळ वा, सरळ वा. वा,
हिला सोडायची म्हणजे काय?
ना.
अरे
ही
अरे तिला आधी टाक त्याच्यात पिशवीत.
ती ठेवा पटकन, ती ठेवा याच्यात.
ये चुकून काय करताव काय तुम्ही?
पकड पकड. आज टाका लवकर टाका.
बरं आत्मा जाऊन दे.
हो बघा ह्याच्यात दिले ना
पकड पकड.
काय
नाही पकडत नाही.
दगडी खाली. बघा तुम्ही बसलाय त्या पाठी.
संकेत नीना तिला मुरगटून ठेवा.
पाहिलं इथे गेले तिथे.
ते गेले ते बारकी, जाऊन दे.
नाही मोठा आहे ते, मी पण मागाशी दिलं.
अरे करतोच काय?
बांधावर आलो होतो.
दिसते थोडी दिसते काय?
इंडियन जिओग्राफी आपल्या आपल्या याच्या समोर कायच नाही मग.
आम्ही जी करतो ती ह्याच्या पलीकडे काय वाटत नाही मला.
होय
त्याला परत बेडकाला तोंड दाखवून झालं. ओ या काका, या काका लवकर या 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 या.
हाय पकड. अरे पकड.
खूप मोठी आहे ही बाई, ही बाई, ही बाई.
हल
नाही नाही मोठी नाही, ती नाही.
तीच आहे.
कुठे आहे?
पाय दिला या म्हणजे मरायची पाय.
पुढे आहे की पाठी आहे?
पुढच्या पुढच्या बाजूला
पाय पाय डाव्या पायाला पुढं. हा सु काढू.
हळूहळू कर, हळूहळू कर.
हो हो हो.
तुला नाही ना गेला तिचा.
पिशवी पिशवी हॅलो.
नाही मला ती मोठी दिसली का?
ती पानं असतात ना.
पाण्यात दिसते.
फायनली आलो बाबा रस्त्याला.
पकड पकड पकड.
स्टार्टिंगच्या पॉइंटवर आम्ही आलोय. झालं सगळं फिरून, तरी थोडंसंच फिरलोय.
मायचा मारला पोर तुझ्या चल्यावरती.
चिकन कसं घेऊ त्याच्यात घाण किती टाकलेली आहे. अरे नर आहे का?
तिकडे हलवलं असं गेले होते.
अरे हे नर आहेत. हे ह्या किरव्यानं नरांना लय मजा.
आता ह्या पावसात
मग नर भरलेला असतात. काय माहित.
या अंघोळीची बाटली घेतली ती. हा बापरे, हे केवढे आहे.
अगो बाई, केवढे मोठे आहे.
तुम्ही पण नसेल कधी एवढ्या आणल्यात.
अरे शपथ नाही बाबा.
तर फायनली आम्ही घरी आलेलो आहोत.
हे का बाई बाई, काका जरा एक एक काढा ना जरा, असं वेगळा वेगळा काढा जरा.
हो, त्यांना चावतील ते.
थांब थांब, काढा जरा असा.
त्याने हाताने पकडल्या, चावतील कशा.
हातात पडत.
ए असं काका जरा काढा ना एक एक वेगवेगळा. किती मोठे आहे.
ओ मोडू हे
मोठे.
अरे मम्मी, खूप मोठे आणले तिकडे.
मोडू काय?
नाही, तुम्ही बघा ते आता काय करायचं, मोडायचे की काय करायचे ते.
नाही नाही नाही, आणले ठेवू नका, चार पाच ठेवा फक्त.
7-8 ठेवतो मला हवेत.
काय?
काका मला डेंगे द्या मोठे.
मावशी बनवेल तर
हे असं नाही.
हा तेव्हा
काय चिमटा दे ना, चिमटा दे ना, काय चिमटा दे ना.
आता टप दे ना बाहेर.
हा
ए बाहेर टप आण ना बाहेर.
ते
माझ्या लेंगा तुटत नाही.
हे हा हे बाबा
भाऊ कुठे गेले?
ते मुंबईला.
मुंबईला.
अरे काय
ओले.
गाईज फायनली आम्ही
ते डेंगे आहेत ना,
हा, मोठे
आलो आहोत
तुला ठेव,
डेंगे हिला द्या.
घरी आणि खूप जास्त भेटलेत, म्हणजे
तुला ठेव, मोठमोठे डेंगे ठेव, तुला
हा माझी फोटो
आम्हाला तिघांना तरी
डेंगे ठेव.
काढते, एकत्र ठेवा, फोटो काढते.
खूप जास्त झालेत.
चला, डेंगा, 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 डेंगा.
तर आता आपण ते मोडूया आणि याची
हो ठेवा, नंतर फोटो काढ.
हा हा काका मला असे छोटे छोटे मोठे डेंगे ठेवा.
रेसिपी आता लवकरात लवकर आपल्या चॅनलवर येणार आहेत, तर त्यासुद्धा तुम्ही नक्की बघा.
नाही ना, डेंगे नाही टाका, डेंगे टाका.
आता आपण मोडतो
हा
आधी फोटो काढू.
इथे.
आधी फोटो काढा.
खूप पाऊस आला त्याच्यामुळे लास्टचा शूट आम्हाला घेता आलं नाही, कारण की लास्टला खूप मोठे मोठे भेटले पण त्याचा शूट घेता आलं नाही, कारण की मी छत्री नव्हती आणि त्याच्यामुळे शूट घेता
फक्त बारीक डेंगे एवढे एवढे ठेवा मला चारा.
एवढे छोटे.
आलं नाही मला, कारण की फोन भिजला माझा.
अरे अजून त्यात आहे.
तर आता ते काढतायत सगळी
ते भिंदास काढतात नाही
एक्साइटमेंट खूप जास्त.
खाली.
त्याला येईल.
होय, हा बघ, हा बघ, पडला.
वर येईल. काका हे एकदम मेले काय ते ते खेकडे छोटे.
कोण नाही.
तो आले ना.
उघडायला इकडे.
काय
बापरे, बिंदास एकदम.
पाऊस पडतोय बघ किती तो.
हे चावलं वाटतं काका तुम्हाला.
काका, हे घ्या.
आता हे तुम्हाला घ्या.
काय खाणार?
ती बघ, ते बघ, ते बघ, इकडे आली, इकडे आली.
पकड रे याला, पकड. अरे पकड, तुम्हाला पकडणार कधी?
पकडा. थांबा, थांबा. मी ट्राय करतो.
बघूया बघूया, पकड तू कधी किती वाजेपर्यंत पकडतो बघतो.
घ्या त्यापर्यंत त्यातल्या काढून घ्या.
हा बघूया.
बघ बघतो पकडतोस तो.
अरे, झाला पत्या.
बघ, पकड पकड पकड.
पाय पाय.
ते वर वर ते बघ होई.
अरे पकड पकड. ए इबा इबा इकडे अंगावर आली बघ, इबा इबा इकडे
ओ धरा
बाबा काहीतरी
अंगावर आली, इबा चावली, इबा इबा अशी चावतो.
लो.
चावली.
आधार खाली कुठे?
हे आता अरे तुझ्या आईला असं काय झालं ते पकड आता, कशी पकडायची ते पकड.
अरे पडील.
काय नाही. अरे याच्यापेक्षा मोठे
करायचं तर कर.
कुठे गेली?
बघा ना बा घरात ये ना.
याला आहे ना, हिला आहे ना, हे मोठमोठे ढेंगे आहेत
काय ते
हा
ना,
फ्रीज मध्ये राहतील ना.
राहते राहते
संकेत, ती पूर्ण मेले मला दिली ती पूर्ण पिळवटून टाक ना तिला मारून.
रे.
हो असले आहे.
हे पण संकेत, हे पण घेऊन जाया.
आम्हाला काय दिवसभर
मोठे घेऊन जा आपल्याला, आम्ही नाही हो.
हा.
मोठे तुम्हाला हवेत ना?
हा, एवढे मोठे नको,
मोठे नको आहेत.
नको, एवढं मोठं नको आहे.
त्याला चावता नाही ना.
चला एकच मोठा हवा.
हा एक.
काय वाटे काढून झालेले आहेत निनाद, मी आणि यस.
हे करायचं काढा असं करतो.
हा आमचा वाटा.
हा संकेतचा वाटा, हा आमचा, आणि त्या पिशवीत सुहास काकांचा वाटा.
हा आमचा.
आणि हे आहेत मास्टर खेकड्या पकडणारे. कसे पकडताय तुम्ही बघितलं, एकदम बिळाच्या आत. आणि हे आमचे निनाद सावंत पिशवी पकडणारे, कसला दिसत होत
क्राईम मास्टर गो गो. एक एक. अरे आंघोळ नव्हती केली, आता मी करणार नाही.
तू पण आता.
मला.
ए ही बादली बाहेरच राहू दे, पाण्यात जायला म्हणून जाऊ दे.
तर गायज फायनली मी घरी आलो. आत्ताच खूप पाऊस पडतो त्याच्यामुळे आता मी फ्रेश झालो, आंघोळ केली आणि आता जेवूया आणि मग झोपूया. तर आजचा व्हिडिओ जर आवडला, खरंच खूप स्ट्रगल असते खेकडा पकडताना आणि खूप टेक्निकने खेकडे पकडावे लागतात. काका बघितले पूर्ण दगडात पूर्ण पाण्यात झोपून खेकडे पकडत होते. खूप मजा मस्ती आली आणि धमाल सुद्धा आली. तर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. सफर कोकणातले यूट्यूब चॅनल नवीन असाल बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा. बाय.